श्री स्वामी समर्थ. आज आपण वृश्चिक राशीबद्दल बघणार आहोत. तर संपूर्ण राशीचक्रातील वृश्चिक रास ही आठवी रास असून याचा राशीस्वामी मंगळ आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींची बुद्धी अतिशय तीक्ष्ण असून हे लोक साहसी आणि कर्मठ असतात. परिस्थितीपुढे कधीही न झुकण्याचा स्वभाव कधीकधी यांच्या पथ्यावर पडत असतो. प्रतिशोध घेण्याची जिद्द यांच्यात कुठल्याही वयात जागी असू शकते. विंचू म्हणजे विषाची ओतप्रोत भरलेली डंख मारणारी नांगी कधी कोणकोणत्या व्यक्तीशी बदला घेतील काही नेमच नसतो. ज्याच्यावर अतिविश्वास टाकतील त्यांनाच पुढे ढाल म्हणून उपयोग करण्याची वृत्ती यांना कधीकधी दुहेरी व्यक्तिमत्वाची भूमिका बजावयास भाग पाडत असते. यांची तर्कशक्ती अतिशय तीव्र असून वाकचातुर्य वाखाणण्यासारखे असते. उत्तम कूटनीतितज्ञ, वक्ता, गुप्तहेर खात्यात हे हे उत्तम कामगिरी बजावताना दिसतात. सैन्यात, शिक्षण खात्यात ज्या ठिकाणी अत्यंत जोखमीची कार्ये, साहसाची कार्ये असतात त्या त्या ठिकाणी मंगळप्रधान व्यक्तींचं पुढारीपण, नेतेपण दिसत असतं. आता बघा याचे पुरुष कसे असतात. तर भारतीय ज्योतिषशास्त्र वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ मानते, तर पाश्चात्य ज्योतिषी प्लुटो, गुरु गुरु आणि शनीला वृश्चिक राशीचा स्वामी मानतात. प्लुटोमुळे या राशीचे लोक श्रीमंत, शनीमुळे यांच्या जीवनात विद्रोहाची भावना असते आणि अधूनमधून उलथापालथ होऊन चढ उतार येतात. हे चढ उतार सहन करण्याची क्षमता यांच्यात असते. गुरु यांना बुद्धी, ज्ञान व विवेक देतो आणि मंगळामार्फत यांना संचलन व लढाऊ वृत्ती प्राप्त होते. यामुळे या राशीचे लोक स्वभावाने बंडखोर, क्रांतिकारी व ऐच्छिक प्रवृत्तीचे असतात. आपल्या विरुद्ध उत्पन्न झालेली शत्रुता, बाधा, विरोध मुळासकट उपटून टाकण्याची अफाट शक्ती यांच्यामध्ये विद्यमान असते. आपल्यातील शक्ती, दृढता, वीरता, ओजस्विता यामुळे आपल्या जीवनात आलेल्या मोठ्या मोठ्या संकटात संकटातून हे सहजपणे निसटतात. आपल्या आपल्या मानमर्यादेसाठी आपल्या जवळच्या आणि जवळच्यालाही निसंकोचपणे हे टक्कर देतात. या राशीच्या लोकांचे जीवन वयोवर्षे पंचवीसपर्यंत अभाव, संकटे, संघर्ष, विपरीत परिस्थिती, ताणतणाव मार्गक्रमण करते. सव्वीसाव्या वर्षापासून सहजगत्या एक अलौकिक परिवर्तन येते आणि या बदलामुळे हळूहळू ते प्रगतीपथावर अग्रेसर होतात. निरंतर संघर्ष आणि अथक परिश्रमामुळे बंडखोर व चिडचिडे बनतात. पटकन कोणाचे जवळचे स्नेही बनत नाहीत व इतरांनाही जवळ करीत नाहीत. कुशल प्रशासन कला अवगत असल्याने राजकारणाकडे यांचा जास्तीत जास्त ओढा असतो. आपल्या शत्रूला भुईसपाट केल्यावरच त्यांना सोडतात. परिस्थितीमुळे काही वेळा शत्रू व विरोधी यांच्यासमोर नमतेही घ्यावे लागते. अशावेळी माघार घेऊन पुन्हा जोमदार हल्ला चढवण्याची संधी शोधित राहतात. संधी मिळताच आपल्या शत्रूला नामोहरण करतात. सूड घेण्याच्या बाबतीत विंचवासारखा स्वभाव वृश्चिक राशींचा असतो. वृश्चिक राशींचे लोक पडतात व पुन्हा उभेही राहतात. कठीण प्रसंगात अफाट धैर्य, सहनशीलता आणि आत्मविश्वासामुळे ते संघर्षरत राहतात. आपला कडक स्वभाव व अहंकारी वृत्ती आणि अभिमान यामुळे यांच्या अवतीभोवती अनेक शत्रू उत्पन्न होतात. या शत्रूमुळे खूप नुकसान सोसावे लागते. या अवगुणामुळे मित्र, नातेवाईक यांच्यापासून दूर जातात. पैसा विचारांती खर्च करतात. दिखाऊ प्रेम दाखवण्याची अनुपम कला यांच्यात असते. आपल्या आवडत्या विषयावर अस्खलितपणे ते बोलू शकतात. स्थावराचे विशेष सुख यांना कधी मिळत नाही. या विषयामुळे संबंधी मित्रांकडून उपेक्षा होते. सामाजिक रीतिरिवाज व सांस्कृतिक रूढीत रुची नसते. आपल्या या प्रवृत्तीमुळे यांना काही वेळा अपमानही सहन करावा लागतो. त्यामुळे कौटुंबिक व वैवाहिक जीवन जीवन हे अशांत असते. वृश्चिक राशीच्या महिला कशा असतात? वृश्चिक महिलात वृश्चिक पुरुषांचे सर्व गुण संपन्न असतात. त्याशिवाय वृश्चिक महिला वृश्चिक पुरुषापेक्षा जास्त चतुर, वाचाळ व भौतिकवादी असतात. पाहिजे असलेली गोष्ट मिळवण्यासाठी नैतिक अनैतिक मार्गाचा अगदी सहज अवलंब करण्यात त्या समर्थ असतात. त्यांच्या मते माणुसकीला काही किंमत नसते. आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्यांच्या गुप्त गोष्टींना ते वाचा फोडतात. आपल्या प्रतिस्पर्ध्यावर विजय मिळवण्यासाठी त्यांच्या गुप्त गोष्टींच्या नेहमी ते शोधात असतात. या गुप्त रहस्यांच्या माध्यमातून आपल्या शत्रूला नामोहरम करतात. या बाबतीत त्या आपल्या पतीलाही सोडत नाहीत. अशा महिला प्रियकर व पतीवर प्रेम असल्याचा फक्त दिखावा करतात. लोकांना दाखवण्यासाठी पती व प्रियकरांच्या बाबतीत कर्तव्यपरायण व निष्ठावान बनतात, परंतु आतून उच्छृंखल, बंडखोर आणि स्वतंत्र विचाराच्या असतात. आपल्या अधिकाराचा त्या पूर्णपणे वापर करतात. वृश्चिक राशींच्या मित्र व शत्रू राशी मीन, कन्या आणि कर्क या वृश्चिक राशीच्या मित्रराशी आहेत. मीन राशी वृश्चिक राशीला सुखाचा मार्ग दाखवते. कर्क राशी भाग्योदयाला सहाय्यक ठरते. कन्या राशी प्रत्येक बाबतीमध्ये लाभ देते. कन्या राशी आर्थिक फायदाही देते. सिंह राशी कर्मप्रधान बनून फलदायक बनते. कुंभ, धनु व वृषभ राशी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असतात, परंतु यदाकदा वैर व वैमनस्य ही निर्माण करतात. तुळ राशी शत्रू राशी नसल्याने फायदेशीर ठरते. वृश्चिक व मेष राशी पराजय व नुकसानकारक ठरतात. एकमेकांचे फारसे त्यांचे पटत नाही आणि वैचारिक मतभेद सदैव राहतात. आता यांनी विशेष काळजी कोणती घ्यायची? कोणालाही काही बोलताना दोनदा विचार कराल. सोप्या प्रश्नांना कठीण करण्याच्या भानगडीत तर तुम्ही अधिक पडू नका. धोक्याच्या जागी म्हणजेच आग, शस्त्र आणि धारदार वस्तूंचा उपयोग टाळा. तसेच खाण्यामध्ये खारट, तिखट, मांसाहार रात्रीच्या वेळी टाळा. समोरच्याला बाबतीत पूर्वग्रह दूषित ग्रह बाजूला ठेवत चला. तुम्हाला जप कोणता करायचा आहे तर ओम भौ भीमाय नमः किंवा ओम अंग अंगारकाय नमः असे एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचे आहे. म्हणजे ओम अंग अंगारकाय नमः असा जप तुम्हाला करायचा आहे. तुम्ही तुम्ही दान कोणते दिले म्हणजे तुम्हाला ते शुभ ठरेल तर गूळ, तांब, लाल फळं, लाल फुलं तसेच लाल वस्त्र दान केल्यामुळे तुम्हाला मनशांती मिळते, सुख आणि समाधानही लाभते. उपासना तुम्हाला काय करायची आहे तर स्त्रियांनी मंगळवारी उपवास केला पतिसौख्य भरपूर मिळण्यास मदत होते. अशा प्रकारे वृश्चिक राशीची माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.